म्हणजे काय? मराठी व्याकरणामध्ये प्रयोग नावाचा एक प्रकार आहे. प्रयोग म्हणजे काय? तर प्रयोग म्हणजे वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद यांचा परस्पराशी असलेला संबंध म्हणजेच प्रयोग होय. आता प्रयोगामध्ये अजून एक व्याख्या करता येते, कर्ता आणि कर्म यांचा क्रियापदाशी असलेली जुळवणी किंवा रचना. बघा, कर्ता आणि कर्म यांची क्रियापदाशी असलेली जुळवणी म्हणजेच प्रयोग होय. प्रयोगाचे एकूण तीन प्रकार पडतात. प्रयोगाचे एकूण तीन प्रकार कोणते आहेत ते पुढील प्रमाणे पाहूया आपण. कर्तरी प्रयोग, पहिला प्रकार कोणता आहे? कर्तरी प्रयोग. कर्तरी प्रयोग म्हणजे काय? कर्तरी प्रयोगाची आपण व्याख्या पाहूया. कर्तरी प्रयोगामध्ये कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुषानुसार जर समजा क्रियापदाच्या रूपामध्ये बदल होत असेल तर त्याला काय म्हणायचं? कर्तरी प्रयोग असं म्हणायचं. तर आपण हे सिद्ध करूया. आपण एक उदाहरणानुसार आपण समजून घेऊया की त्या उदाहरणामध्ये आपल्याला कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुषानुसार बदल होतोय का ते, तर आपण बघूया. तो गाणे गातो, तो गाणे गातो. बघा, ह्यातला हे गातो हे काय आहे? क्रियापद, गाणे हे कर्म आणि गातो हे काय आहे? कर्ता आहे. तर बघूया आपण ह्याचं वचन, लिंग, वचन आणि पुरुष बदलून पाहूया. तर एक आपण तुझं काय करू, लिंग बदलून पाहूया. तोच्या ऐवजी आपण काय ठेवू? ती ठेवू. ती कर्म आहे असं ठेवू आपण, ती गाणे गाते. बघा, म्हणजे काय झालं? लिंग बदललं, क्रियापदामध्ये बदल झाला, म्हणजे क्रियापदाच्या रूपामध्ये बदल झाला. गातोच्या ऐवजी काय झालं? गाते झालं. दुसरं, आपण त्याचं वचन बदलून पाहूया. एक वचनामध्ये आहे, अनेक वचन करूया आपण त्याचं. ते गाणे गातात. बघा, इथं पण बदल झाला का? आपण वचन बदललं, क्रियापदाच्या रूपामध्ये बदल झाला. गातोच्या ऐवजी काय झालं? गातात झालं. आणि तिसरं बघूया आपण. तिसरं, तू गाणे गातोस. बघा, आपण काय केलं, याचं पुरुष बदलून बघितलं तर ह्याच्या क्रियापदाच्या रूपामध्ये बदल झाला. म्हणजेच इथे काय झालं, कर्त्याच्या तंत्रानुसार म्हणजे कर्त्याच्या लिंग आणि वचन आणि पुरुषानुसार जर समजा क्रियापदाच्या रूपामध्ये बदल होत असेल तर त्याला काय म्हणायचं? कर्तरी प्रयोग असं म्हणायचं. कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा धातुरूपेश असतो, म्हणजेच काय, तो क्रियापदावरती हुकूमत गाजवत असतो. अजून ह्याच्यामध्ये एक ट्रिक्स लक्षात ठेवायचे की कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा प्रथमांत असतो, एकच लक्षात ठेवायचं की कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा प्रथमात असतो आणि कर्म हे प्रथमात असतं किंवा द्वितीयामध्ये असतं. हे झाला कर्तरी प्रयोग. असे खूप सारे उदाहरणं तुम्ही सोडवू शकता आणि तुम्हाला कर्तरी प्रयोगाचे सहजासहजी तुम्हाला मार्क मिळून जातील. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोग. आता बघा, कर्मणी प्रयोगामध्ये एक लक्षात ठेवायचं की कर्माच्या तंत्रानुसार, बघा कर्मणी प्रयोगामध्ये कर्माच्या लिंग वचनानुसार जर समजा क्रियापद बदलत असेल तर त्याला कोणता प्रयोग म्हणायचा? कर्मणी प्रयोग असं म्हणायचं. तर आपण त्याचं एक उदाहरण बघूया. बघा, खूप सोपं आहे. आईने आईने काकडी कापली. बघा, आईने काकडी कापली. कापली हे काय आहे? क्रियापद आहे. काकडी हे काय? कर्म आहे. आईने काय आहे? कर्ता आहे. बघा आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय चेंजेस दिसतंय? आईने इथं प्रत्यय लागलाय, इथं प्रत्यय लागलाय का? नाही लागलेला. हे लक्षात ठेवूया फक्त. बघा आता आपण काय करू, कर्माच्या लिंग वचनानुसार जर समजा क्रियापदामध्ये क्रियापदाच्या रूपामध्ये जर समजा बदल होत असेल तर त्याला कोणता प्रयोग म्हणायचं? कर्मणी प्रयोग असं म्हणायचं. तर आपण काय करूया, ह्याचा आपण लिंग बदलून पाहूया. तर आपण काय करू, कर्ता आपण ह्यासाठी ठेवू, आईने आईने. आता काकडीच्या ऐवजी आपण काय करूया, कर्म कोणतं घेऊया, आंबा घेऊया. आईने आंबा कापला. बघा काय झालं इथं, आपण कर्ताला कर्ता हा असा घेतला, पण आपण काय केलं, कर्म बदललं. कर्म काय इथं होतं? काकडी, ती काकडी, ह्याचं लिंग आपण बदललं तर तो काय केलं आपण इथं आंबा, आंबा हे कसं ठेवलं आपण, पुल्लिंगी ठेवलं. तर काय झालं, ज्यावेळेस आपण कर्म बदललं त्यावेळेस वाक्यातील क्रियापदाच्या रूपामध्ये बदल झाला. कापल्याऐवजी काय झालं इथं, कापला झालं. म्हणजे कर्मणी प्रयोगामध्ये कर्म हे धातुरूपेश असतं, कर्माच्या तंत्रानुसार क्रियापद बदलत असतं. कर्मणी प्रयोग लक्षात ठेवण्यासाठी फक्त एकच लक्षात ठेवायचं की कर्त्याला प्रत्यय लागलेला असतात, द्वितीयाचे किंवा द्वितीयाचे प्रत्यय लागलेले असतात आणि कर्म हे प्रथमात असतं, हे फक्त लक्षात ठेवा. अशी जर रचना तुम्हाला आली, अशी रचना आली तर डोळे झाकून आपण कुठला कुठला प्रयोग लिहायचा, तर कर्मणी प्रयोग लिहायचा. आता प्रयोगामधला तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे भावे प्रयोग. तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे भावे प्रयोग. आता भावे प्रयोग म्हणजे काय? भावे प्रयोगामध्ये कर्त्याच्या लिंग वचनानुसार, बघा कर्त्याच्या लिंग वचनानुसार, बघा काय म्हणतो मी, भावे प्रयोगामध्ये कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार जर समजा क्रियापदामध्ये क्रियापदाच्या रूपामध्ये बदल जर होत नसेल तर त्याला कोणता प्रयोग म्हणायचं? भावे प्रयोग म्हणायचं. अजून एकदा वाक्य सांगतो, कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार जर समजा क्रियापदाच्या रूपामध्ये बदल होत नसून ते क्रियापद एकवचनी, तृतीय पुरुषी आणि नपुसकलिंगी स्वतंत्र असते, त्याला काय म्हणायचं? भावे प्रयोग असं म्हणायचं. तर आपण त्याचं एक उदाहरण बघूया. तर त्याचं उदाहरण आहे, आईने मुलाला मारले. बघा काय आहे, आईने मुलाला मारले. वाक्यातील मारले काय आहे? क्रियापद आहे. मुलाला हे काय आहे? कर्म आहे. आई हे काय? आईने हे कर्म आहे. आता आपण काय म्हणतोय, व्याख्या काय म्हणते? कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग वचनानुसार जर समजा क्रियापद बदलत नसेल तर त्याला काय म्हणायचं? भावे प्रयोग असं म्हणायचं. तर आपण बदलून पाहूया. जर समजा आपण बदलून पाहूया, आईच्या ठिकाणी आपण कर्ता कुठला ठेवू? बाबा. बाबाने मुलाच्या ऐवजी आपण कर्म कुठलं ठेवू? मुलीने, मुलीला, सॉरी मुलीला. बाबाने मुलीला मारले. बघा, अतिशय साधा सोपा प्रयोग. भावे प्रयोग ओळखण्यासाठी काहीही अवघड कुठलीही गोष्ट नाहीये. सहजासहजी आपल्याला भावे प्रयोग ओळखता येतो. भावे प्रयोग ओळखण्याचे एक ट्रिक्स तुम्हाला मी सांगतो. बघा, आई आईने ऐवजी आपण काय ठेवलं? बाबाने ठेवलं. मुलाला ऐवजी मुलीला ठेवलं. क्रियापदाच्या रूपामध्ये बदल झाला का? तर बदल झाला नाही. तर त्यालाच काय म्हणायचं? भावे प्रयोग असं म्हणायचं. बघा, आता भावे प्रयोग ओळखण्याची एक ट्रिक्स आहे. कर्त्याला आणि कर्माला, बघा कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय लागलेले असतात, त्यावरून आपण काय करायचं? भावे प्रयोग असं ठेवायचं. आणि क्रियापदाचं शेवटचं अक्षर असतं ते ए आकारात असतं. मारले, तारले, कारले, मावळले, सांजवले, जर अशा टायमाला जर क्रियापद येत असतील तर तो कोणता प्रयोग असतो? तर तो भावे प्रयोग असतो. अशी भरपूर सारे तुम्ही ज्यावेळेस उदाहरणं सोडवताल त्यावेळेस तुम्हाला प्रयोगाचा कोणताही मार्क तुमचा कधीही जाणार नाही. तुम्ही समजून घ्या. समजून घेतलं भावे प्रयोग म्हणजे काय, कर्म कर्तरी प्रयोग म्हणजे काय आणि कर्मणी प्रयोग म्हणजे काय, तर तुमचा कोणताही प्रश्न ह्याच्यावरचा जाणार नाही. ह्याच्यावरती भरपूर सारे तुम्ही उदाहरणं सोडवा आणि ह्याच्यापैकी पैकीच्या पैकी मार्क तुम्ही घेऊ शकता.